संदीप आडकेंनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो. मला एक कोटी रुपये माझा खर्च लय झालेला आहे, मला एक कोटी द्या, तुम्हाला रेल्वेमध्ये पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्या विरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो. मागं एकदा एक वर्षापूर्वी सदर बाजार तक्रार दिली, कुमारकडे मला मारहाण केली तक्रार दिली. पोलीस खात्याने सर्व चौकशी केली, कुठं भूमिका कार्यालयात जाऊन ते म्हणजे काय झालंच नाही. त्यांच्या साहेब साहेबांना तक्रार सांगितलं. संपूर्ण मला खंडणी मागितली याबद्दलचा पुराव्यासह मी कागदपत्र मी तयार केलेले. भूमिका कार्यालयात जाऊन ते म्हणजे काय झालंच नाही. त्यांच्या साहेब साहेबांना तक्रार सांगितलं. का आज अशी तक्रार दिली की मी कोर्टात त्याला शिव तुला जीवन धमकी दिली, याचे कायद्याने मिळेल मला म्हणजे. पण मी आयुष्यात माझी माझी तब्येत, मी आता माझं वय अठ्ठ्याहत्तर, माझ्या डोळ्याचा त्रास झाला. मागं एकदा एक वर्षापूर्वी सदर बाजार तक्रार दिली, कुमारकडे मला मारहाण केली तक्रार दिली. पोलीस खात्याने सर्व चौकशी केली, कुठं भूमिका कार्यालयात जाऊन ते म्हणजे काय झालंच नाही. त्यांच्या साहेब साहेबांना तक्रार सांगितलं. का आज अशी तक्रार दिली की मी कोर्टात त्याला शिव तुला जीवन धमकी दिली. मी म्हणलं आता नाही. तर मी म्हणलं ह्या बाबतीत आपण कायदे लढाई करायची. म्हणून मी काल हे प्रेस काढली. काल मी पोलीस आयुक्त यांना संपूर्ण मला खंडणी मागितली याबद्दलचा पुराव्यासह मी कागदपत्र मी तयार केलेले ते कमिशनरला मी काल दिलो. का हे प पत्र पैसे मला एक आठ पंधरा घ्यायची होती, पण इलेक्शन चालू होतं. म्हणून मी काय केलं की मला एवढं सांगायचं आहे, पोलीस खात्याने, मी प्रामाणिक नम्र करतो, पोलीस खात्याने चौकशी करावी, जे दोषी आहेत त्यांना शासन करावं. या जुनी मिल बेकार संघर्ष समितीचा सोलापूरच्या जनतेला माहीत आहे. मी ज्या का सोलापूरचं काम केल्यामुळं, जुनी मिलच्या जागी काम केल्यामुळं म्हणजे असं मला अमेरिकेने डॉक्टरेट दिली. आज तुमच्याजवळ मोबाईल असेल, मोबाईल टाइम्स ऑफ इंडियाने या कामाची दखल एवढी घेतलेली आहे की दोन हजार एकपासून त्याच्या वेबसाईटवर आहे की महाराष्ट्र असं काम करणारी महाराष्ट्रातली पहिली व्यक्ती आहे सोलाकुमार करजगी. मी एवढंच म्हणेन,
कुणी खंडणी मागितली आणि कशासाठी मागितली?
संदीप आडकेंनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो. मला एक कोटी रुपये माझा खर्च लय झालेला आहे, मला एक कोटी द्या, तुम्हाला रेल्वेमध्ये पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्या विरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो. हे तर त्याबद्दल मी तोंडी काय सांगण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणलं, मी पोलीस कमिशनरला लेखी सर्व गोष्टी पुरावा तक्रार दिलेली आहेत, तेच आज प्रश्न तुमच्यासमोर देतो.